नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली एकशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे दहा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पाच रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती पुणे अवकाली चौतीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड अवकाली तीस क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली एकसष्ट क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे सतरा रुपये. पुढील बाजार समिती खामगाव अवकाली पन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये, कमाल दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये, सर्व.